जय सियाराम. देवाची या द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधी येला. हरिमुखे मना हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. जय सियाराम मंडळी, मी प्राची कामथे आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आपण पाहत आहात वसुंधरा पायदिंडी 2025, जी निघाली आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या संकल्पनेतून वसुंधरा संवर्धन जनजागर करीत उपपीठ पूर्व विदर्भ नागपूर येथून 11 सप्टेंबर 2025 रोजी. आज दिनांक 16 सप्टेंबर 2025 या वसुंधरा पायदिंडीचा 6वा दिवस आणि आपण पाहत आहात या दिवसाचे दुसरे सत्र. चला तर मग मंडळी, आपणही या भक्तिमय प्रवासात सहभागी होऊया आणि आनंद घेऊया अनमोल क्षणांचा. जय सियाराम.
दुपारी महाप्रसादाचा आस्वाद सर्वच भाविकांनी घेतला व अल्पविश्रांतीनंतर जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांना फुलांनी सजलेल्या या रथामध्ये विराजमान करण्यात आले. पुन्हा त्याच जल्लोषात उत्साहाने नियोजित मार्गावर या वसुंधरा पायदिंडीने पुन्हा प्रस्थान केले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
पाऊले चालती नाणीजची वाट, पाऊले चालती नाणीजची वाट, मन आतुरले घेण्या गुरुदेवांची भेट. या वसुंधरा पायदिंडीत कित्येक भक्त एकत्र होऊन त्यांच्या श्रद्धेची आणि संस्कृतीची जपवणूक करीत आहेत. ती फक्त दुर्गम वाट नाही, तर समर्पणाची आणि आत्मीयतेची एक साखळी आहे. प्रत्येक यात्रेकरूंच्या चेहऱ्यावर भक्तीचा तेज, संयम आणि आपल्या गुरुदेवांना भेटण्याचा आनंद दिसतो आहे. पर्यावरणपूरक संदेश देणारी वेशभूषा आणि हाती रंगीबिरंगी झेंडे, टाळ मृदुंग घेऊन या भक्तीच्या यात्रेतून परंपरेचा सन्मान आणि आपुलकी व्यक्त होते.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली
आता वसुंधरा पायदिंडी घोटी बसस्टॉप, तालुका कळंब, जिल्हा पूर्व यवतमाळ या ठिकाणी थांबली आहे. यात्रिकींसोबत इतर भक्तांसाठीही सायंकाळच्या अल्पोपहाराची उत्तम व्यवस्था या ठिकाणी करण्यात आली आहे. या अल्पोपहाराचे अन्नदाते आहेत श्री लोमेश वर्थी. यांच्या हातून अतिशय पुण्यात्मक कार्य संपन्न झाले. यासाठी त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन.
जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
झाडे फक्त निसर्गाची शोभा नाहीत, ती आपला श्वास, आपले आयुष्य आहे. झाडे वाचली तरच पृथ्वी जिवंत राहील आणि याचकरिता जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य शिकवणीने प्रेरित होऊन आज घोटी बस स्टॉपजवळ मेन रोडला, तालुका कळंब, जिल्हा यवतमाळ येथील ग्रामस्थांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी.
पावसाच्या सरीने भिजलेली वसुंधरा पायदिंडी आज अधिकच मनोहारी दिसत आहे. वर आकाशात काळेभोर ढग आणि त्या ढगातून बरसणाऱ्या थेंब थेंब पावसाच्या सरी जणू निसर्गाने कृपावर्षावाचा शिडकाव केला आहे. रिमझिम पावसाच्या थेंबांनी वसुंधरेचा हा मार्ग हिरवागार आणि ताजातवाना दिसतो आहे. पायाखाली निसर्गाचा ओला थंड स्पर्श आणि हवेत पसरलेली प्रसन्नता आणि दोन्ही बाजूच्या झाडांची हिरवाई जणू आपलं स्वागत करत उभी आहे. या पावसाच्या सरीमध्ये दिंडीतील भाविकांना गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगीराया हा नाम गजर अजून गगनभेदी होतो आहे. टाळांचा नाद आणि भक्तांच्या चेहऱ्यावरील आनंद हे दृश्य नयनरम्य दिसत आहे. खरंच वसुंधरा पायदिंडीचा हा पावसाळी प्रवास निसर्गाशी, भक्तीशी आणि वसुंधरेशी नातं जोडणारा एक दिव्य अनुभव आहे.
तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
सायंकाळच्या सुमधुर वातावरणात या वसुंधरा पायदिंडीचे झानभूमी मेडिटेशन केंद्र, चापर्डा, तालुका कळंब या मुक्कामाच्या ठिकाणी आगमन होताच सर्व उपस्थित भाविकांनी मोठ्या भक्तिभावाने स्वागत केले. वातावरण भक्तिरसात रंगून गेले. सिद्धपादुकांच्या रथाचे स्वागत करताना भाविकांच्या चेहऱ्यावर आनंद झळकत होता.
वासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
रामानंद संप्रदायाच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे पूजन करण्यात आले.
जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
साजारती उत्साहात संपन्न झाली.
नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली
रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादाचे अन्नदाते आहेत सौ ललिता बंडूजी नीता नवरे. त्याचप्रमाणे गोड पदार्थाचा सुद्धा महाप्रसादात समावेश केला गेला. ज्या अन्नदात्यांनी यासाठी अन्नदान केले त्याचे नाव आहे गणेश शंकर तन्नीरवार. यांच्या हातून अतिशय पुण्यात्मक कार्य संपन्न झाले. त्यांचे मनःपूर्वक अभिनंदन.
जय सियाराम. रात्री शेजारती करण्यात येईल आणि ही यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या सकाळी या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी होऊया. जय सियाराम.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.